महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
सत्ता कोणाच्या हाती? विजयाची पताका कोण फडकवणार? जनता कोणाच्या गळ्यात टाकणार विजयाची माळ? जनतेचं मत कोणाला? संपूर्ण महाराष्ट्रातील महानगरपालिकेतील संपूर्ण आढावा आपणासमोर. पहा फक्त महाराष्ट्र टुडे मराठीवर.
शेख अफसर उर्फ चौधरी यांचा वंचितमध्ये जाहीर प्रवेश. अमरावती महानगरपालिका प्रभाग क्रमांक 3 लढवणार. आज वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांच्या प्रमुख उपस्थितीत अफसर शेख उर्फ चौधरी यांनी वंचित बहुजन आघाडी पक्षात जाहीर प्रवेश केला. आघाडीचे डॉक्टर शैलेश विश्वकर्मा यांच्या नेतृत्वाखाली शेख अफसर उर्फ चौधरी यांनी आज अकोल्यातील प्रकाश आंबेडकर यशवंत भवन येथे शेकडो कार्यकर्त्यांसह वंचितमध्ये प्रवेश केला. त्यांच्या प्रवेशामुळे वंचितमध्ये आनंदाचे वातावरण आहे. येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीत ते वंचित आघाडीद्वारे अमरावती वॉर्ड क्रमांक 3 मधून निवडणूक लढवू शकतात. वंचितचे राष्ट्रीय अध्यक्ष यांनी हे आश्वासन दिले. अफसर चौधरी पक्षात सामील झाल्याने पश्चिम भागात पक्ष आणखी मजबूत होईल. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, अकोला.